नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई मानल्या जाणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत ठाकरेंची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती होणार असल्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. त्या दृष्टीने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीगाठीही सातत्याने सुरू आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत ब्रँड ठाकरे भाजपाचा बेलगाम झालेला विजयरथ रोखणार का, याशिवाय सध्या राजकीय वर्तुळात तर्कवितर्क सुरू आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यास मराठी मत त्यांच्याकडे वळतील असा राजकीय विश्लेषकांचं मत आहे. परंतु ठाकरे बंधू एकत्र आले तरी महायुतीला त्यांचा कोणताही फरक पडणार नाही असा दावा भाजपाचे नेते वारंवार करत आहेत. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या महाप्रचंड यशानंतर महायुतीच्या नेत्यांना प्रचंड ठाकरे बंधूंची फिरकी वाटेनासे झाली आहे. परंतु मुंबईतील प्रत्यक्ष जमिनीवर परिस्थितीही अत्यंत वेगळी असल्याची माहिती समोर येते. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीकडे सत्ता, लोकप्रिय योजना आणि प्रचंड रसद असली तरी ठाकरे बंधूंनी ठरवल्याप्रमाणे सर्व काही पार पडल्यास बीएमसी निवडणुकीत भाजपाला मोठा धक्का बसू शकतो. यंदाच्या निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत मुंबईत भाजपाचा महापौर बसवायचा आहे असा भाजपाचं मत आहे. मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास या दोघांना एकूण मतांपैकी बावन्न मते मिळू शकतात अशी माहिती सर्वेक्षणातून समोर आली आहे.